क्रीडा विश्वातनं अतिशय मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. ऑलिम्पिकमध्ये मराठमोळ्या swapnil kusale याला कांस्य पदक मिळालेलं आहे. पन्नास मीटर प्रोन प्रकारामध्ये swapnil kusale याला हे पदक प्राप्त झालेलं आहे. खशाबा जाधव यांच्या नंतर आता महाराष्ट्राला दुसरं पदक प्राप्त झालेलं आहे. अत्यंत आनंददायी ही बातमी आहे आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. ऑलिम्पिकमध्ये मराठमोळ्या swapnil kusale याला कांस्य पदक हे मिळालेलं आहे. अतिशय चमकदार अशी कामगिरी त्यांनी केली आहे. रणजित माजगावकर आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. रणजित, आपण पाहतोय कोल्हापूरचा आपला मराठमोळा swapnil kusale यानं चमकदार कामगिरी केली आहे आणि त्याच्या घरातल्यांच्या आणि एकंदरीतच हा त्याचा प्रवास कसा होता त्याविषयी काय सांगाल?
कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गाव गाव आहे. एक छोट्याशा गावामध्ये स्वप्नीलचा जन्म झालेला आहे. त्याचे वडील शिक्षक आहेत. लहानपणापासून स्वप्नीलला फायरिंगचं वेड असल्यामुळे त्यांनी त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि तिथूनच याची कामगिरी सुरू झालेली आहे. स्वप्नीलनं आता कांस्य पदक घेतल्यानंतर एकूणच त्याच्या घरामध्ये, गावामध्ये खूप मोठा जल्लोष करण्यात येतोय आणि संपूर्ण गाव आता एकत्र येऊन हा जल्लोष सदरा साजरा करतोय. सकाळपासूनच स्वप्नीलची कामगिरी कुठेपर्यंत जाईल, कशा पद्धतीने होईल याकडे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र साधारण सव्वा एक वाजता ही मॅच सुरू झाली आणि आता काही वेळापूर्वी स्वप्नीलनं कांस्य पदक जिंकत आपला तिसरा क्रमांक निश्चित केलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यासह त्याच्या गावामध्ये मोठा आनंद उत्सव साजरा केला जात आहे.
रणजित, खरं तर स्वप्नील याचा हा प्रवास सोपा नव्हता. त्याने बरेच वर्ष या संदर्भातली मेहनत घेतलेली आहे. सातत्यानं तो प्रयत्न प्रयत्न करत होता आणि शिवाय तो पहिल्यांदाच ऑलिम्पिकमध्ये पोहोचला आणि अशी चमकदार कामगिरी त्यानं केली आहे. कोल्हापुरातून कशा भावना उमटतायत?
खरं तर स्वप्नील अतिशय एका छोट्या गावातून त्याचा प्रवास झालेला आहे. घर अतिशय सर्वसामान्य आणि वडील शिक्षक अशा परिस्थितीवरनं आपला खेळाचा छंद छंद जोपासण्यासाठी त्याच्या आई वडिलांनी खरं तर हे प्रयत्न केलेत आणि त्याला कोल्हापुरातून सांगली आणि नाशिक या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उच्च शिक्षण यातलं मिळतं त्या ठिकाणी त्यानं घेतलेलं आहे आणि स्वतःची एक ओळख स्वप्नीलनं यामध्ये निर्माण केली होती. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात आता आता खरं तर अंतिम सामना झालेला आहे. स्वप्नील पहिल्यांदाच ऑलिम्पिकला गेलेला आहे, त्यामुळे त्याच्याकडून आशा खरं तर जास्त उंचावल्या होत्या. दोन ते तीन दिवसांपूर्वीच भानू भाकर आणि सरबजोत सिंग सिंग यांच्या पाठोपाठ आता स्वप्नील ऑलिम्पिकमध्ये धडक मारलेली आहे आणि त्याच्या पाठो त्याच्याकडून सुवर्ण पदकाची खरं तर अपेक्षा कोल्हापूरकरांनी, देशवासियांना होती. मात्र त्यानं आपले प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत आणि सध्या आत्ताच झालेल्या मॅच प्रमाणे त्यानं तिसऱ्या क्रमांकावर मजल मारलेली आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.